जगद्गुरू संत तुकोबाराय यांचं वैकुंठ गमन की हत्या या प्रश्नाचं उत्तर आजही चिकित्सक शिकलेल्या विज्ञानवादी पिढीला सापडलेलं नाही. तुकारामांचं वैकुंठ गमन याला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि याच निमित्ताने तू का गेला हे दीर्घांक नाटक रचण्यात आलेलं आहे. युवा पिढीच्या शिलेदाराने उत्तम हे नाटक सादर केलं दादर मुंबई येथे.
राम राम घ्यावा अमुचा राम राम घ्यावा, तुमची अमुची हेची भेटी, तुनिया जन्म तुटी तुनिया जन्म तुटी तुनिया जन्म तुटी. आता सोद्या वेदया तुमच्या लागतसे पाया, आता सोद्या वेदया तुमच्या लागतसे पाया.
अरे बाबा, किती वेळा सांगितलं तुला, नको इतक्या खोलात जाऊन तळ ढवळून काढूस.
वया इंद्रायणीच्या पाण्यात बुडवून टाक.
अरे पण
प्रश्न विचारू नका. प्रश्न विचारण्याचा अधिकार तुम्हाला नाही.
ठीक ठीक आहे, तुमचा निर्णय मान्य करतो. हे विवेक, हे पण साठे, जाता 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 माझ्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्याच. विमान खरंच आलं होतं का हो? याच हो याच धर्मशास्त्राच्या आधारे तुम्ही तुकोबांना देहदंडाची शिक्षा होईल असं म्हणता, मग तरी तरी त्यांना न्यायला विमान कसं काय आलं?
विवेक, तुला जायचं ना तर या गौतम सारखा जाणे, उगाच माझं नाटक बंद पाडू नको. भक्ती, काय चाललंय काय? हा?
आणि हरिभजनाच्या रंगात रंगलेले वैष्णव नाचताय. इतक्या द्वितीयेचा सूर्यनारायण पूर्व दिशेचे रावळी प्रकट झाले आणि विमान खाली उतरले. पांडुरंगांनी स्वहस्ते आपल्या भक्ताचं पूजन केलं. चारी भुजा पसरवून त्यांना विमानस्थ केलं आणि गरुडाने उड्डाण केलं. उड्डाण करताच दाही दिशातून पुष्पवृष्टी झाली. पुंडलिका वरदाचा गजर उठला. संत व देव मिळून तुकोबारायांना माहेरी घेऊन गेले. आणि सर्वजण पाहत असताना फाल्गुन वद्य द्वितीया सोमवार शके पंधराशे एकाहत्तर या दिवशी तुकाराम महाराज वैकुंठ गमन करते झाले. रामकृष्ण.
कमाल.
कमाल बाई, बाई कमाल येडा बनवला त्या साठेने. बाई बाई सेम सीन आहे, सेम सीन आहे. बघ हा बघ हा बघ, पुष्पवृष्टी झाली, पांडुरंग आले. मग बाई तू इच्छा आणि त्या साठेच्या अजिबात नादाला लागू नकोस, दोघंही रॉंग नंबर आहे.
त्याला काही बोलायला बसलं ना ते असा बोलत राहणार, रॉंग नंबर आहे, रॉंग नंबर आहे.
चल मग मला सांग, वैकुंठ गमनासाठी देवाने एखाद्या एकादशीला यायचं सोडून असा हा मधला धुळवडीचा दिवस का निवडला?
कसं आहे ना गौतम, काही गोष्टी आहेत ना आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडच्या असतात. बरं मला सांग, गुरुत्वाकर्षणाचा शोध लागण्यापूर्वी लोकांना काय वाटायचं? सांग.
हेच की पृथ्वी सपाट आहे.
नाही. तेव्हा जर त्यांना कोणी सांगितलं असतं की बाबांनो पृथ्वी गोल आहे, तर त्यांना ते चमत्कारिकच वाटलं असतं, बरोबर? बरोबर ना? तसंच आहे गौतम, तुला जो चमत्कार चमत्कार वाटतो ना ते खरंच घडलंय हे समजून घ्यायला आपली बुद्धी कमी पडत असेल कदाचित. विवेक.
वनात निघून गेला. वनात गेल्यावर त्याला ज्ञानप्राप्ती झाली आणि तेव्हा त्या सिद्धार्थाचा बुद्ध झाला. बुद्धांचे विचार लोकांना हळूहळू पटू लागले. लोक बुद्धांनी सांगितलेल्या मार्गावरून चालू लागले, त्यांचे अनुयायी बनू लागले, विवेकाची साथ भरू लागले. हा, पण बुद्धांचे विचार तेव्हाच्या काही मोठ्या लोकांना न पटणारेच होते. त्यांनी तर बुद्धांचा कडाडून विरोध केला, त्यांचा छळ केला. पण एवढा छळ करूनही बुद्ध ऐकत नाहीत. म्हटल्यावरती बुद्धच कसा दैवी अवतार आहे हे लोकांना सांगू लागले. दादा भाऊ, हो दादा, you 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 अहो काय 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 सरकारी केली ते नाही का नाही, अहो पोरगं बघा का सांगून बसले ते. हो दादा, हो दादा, यू यू ये पक्ष.
नाही, पण शंका करणाऱ्यांकडे पुरावा कुठे आहे? हं?
म्हणजे
म्हणजे तुका म्हणे ज्याला आणखी आहे बेटी, काहीतरी गोष्टी बोलू नका.
दादा भाकरी पिठलं माहिती आहे तुम्हाला, म्हणजे भाकरी. हो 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 दादा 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 थांबा. काय पाणी द्या. काय म्हणताय?
अडकून होईल.
इकडे गाव हे सगळं वेशीच्या बाहेर.
मग देव विमान घेऊन गावात यायचं सोडून गावाच्या गावाच्या विषयी बाहेर काय?
प्रॉब्लेम झाला नाही, सॉल्व करू नको.
हो भाऊ, भाऊ जाऊ दे.
बाबू कसं आहे, उद्या ना बीज आहे, हं? बळदेव येतील खाली, त्यांना विचार. हं? काय मारताय का झालं?
दादा मारताय कशाला?
ओ ओ ओ दादा, ओ दादा, दादा, पाहुणे पाहुणे नाही नाही पाहुणे पाहुणे नाही नाही
याला दाखवतो कसलं विचार.
ए आज तुला दाखवतो.
नाही नाही हात नाही नाही हात नाही नाही माफी माग माफी माग माफी माग जाऊ दे जाऊ दे.
प्रश्न विचार.
भाऊ चला तुम्ही.
नाही नाही
ताई तुमच्याकडे बघून येतो आम्ही इकडं. हे फालतूचे प्रश्न काय करायचं नाही.
फालतूचे प्रश्न उत्तर नाही ते सांगा.
तुम्हाला सरपंच सांगितलं तिकडे येऊन परत आता विचारतोय.
हो हो दादा तुम्ही गप्प बसा.
भाऊ चला तुम्ही ताटावर.
जाऊ दे ना दादा.
बाहेरची माणसं येऊन काय काय प्रश्न विचारतात.
गोड आणू का गोड?
पाणी आण, पाणी. नाही राहायचं तर राहायचं कुठेतरी पाणीला, नाही तर जा बाहेर.
अरे काही लाज बीज वाटतात की नाही तुम्हाला? माझा नवरा जरा सापडत नाही म्हटलं, तुम्ही तर मेला जाहीर करायला निघाला आणि मला घराबाहेर काढता काय? आजवर इतका छळ केला तर कमी पडलाय वाटतं. माझा नवरा सापडू दे, मग एक एका सुद्धा सारखं सरळ करते की नाही बघाच.
हा जा जा, तुझा नवरा सापडेल तेव्हा ना. ये चल
भक्ताचे गावी साधू म्हणजे काय? व्याघ्रवाडा गाय सापडली,
<laughs>
कसाबाची आळी मांडील्याप्रमाणे अस्वण्याची आण तया का.
चल चल.
देव बाबाची.
अहो कुठं आहात?
डोळ्यासमोर.
तुमच्या या वागण्याचं काय करू ना हेच कळत नाही मला कधी कधी. आणि का वैरी कमी होती का हो? त्यात तुम्ही असं निघून जाता न सांगता. हो माझा उभा जन्म निघून गेला तुम्हाला हुडकलाय. आता या अशा अवस्थेत इथे एकटीच किती वेळ थांबू? सकाळी जाते मॅम माहेरला. तुम्हाला मी अशी ना तशी हुडकून काढीनच. अरे नाही जमलं ना तर केव्हा तरी तुम्हीच या मला हुडकत. माहेरला चालले मॅम, सकाळची एसटी आहे.
जिजा विमान आलं नाही.
येड लागलं का तुम्हाला? अहो घरी लाडक्या माझ्या काय
जिजा अगं तुकाराम बोलितो जिजा, विमान आलंय दारी.
नाही यायची तुम्हाला. अहो चिल्ली पिल्ली माझ्या घरी.
तुकाराम बोलितो. काही येळ लाव जिजा, येळ लाव.
निघाले तुकाराम. जिजा रडते धाई धाई, हटला माझा जीव. देवा देवा मी करू काय?
मी सांगतो दादा, तेच करायचं.
विचार विरोध आणि चमत्कार हा संकट सगळीकडे सेम आहे. विचार विरोध आणि चमत्कार
विचारायला पाहिजे का?
तुम्ही हे जे नेपथ्य बघताय, हे नेपथ्य उभं केलंय नील दर्पण ह्या दोघांनी. या दोघांना पण विनंती करतो की स्टेजवर यावं. त्या.
तीनशे पंच्याहत्तर वर्ष सगळ्यांना जो प्रश्न पडलेला आहे त्याची उत्तरं आपल्याला विवेकानेच मिळतील आणि तो विवेक जागा राहावा म्हणून असे प्रयोग धाडसाने केले पाहिजेत.
दादांनी बोलल्यानंतर काही बोलायची आवश्यकता आहे असं वाटत नाही, पण आम्ही सगळेच जण म्हणजे इथपासून ते तिथपर्यंत आणि इथपासून ते तिथपर्यंत आपण सगळेच जण विवेकाच्या बाजूचे आहोत. त्याच्या.